क्षेत्रफळातील काही महत्त्वाच्या संकल्पना. चौरसाच्या चारही बाजू समान आणि चारही कोन काटकोन असतात. चौरसाचे क्षेत्रफळ बाजू वर्ग. आयताच्या किंवा काटकोन चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समान आणि चारही कोन काटकोनात असतात. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी त्रिकोणाचा पाया आणि पायापासून शिरोबिंदूपर्यंतची उंची आणि यांची मापे माहिती असावी लागतात. त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र एक छेद दोन पाया गुणिले उंची. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. वर्तुळाचे क्षेत्रफळ त्रिज्या त्रिज्येचा वर्ग गुणिले बावीस छेद सात. परिमिती म्हणजे आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. टेट एक्झामसाठी ही सूत्र अत्यंत महत्त्वाचे आहेत.